गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार मंडळी. आज मी आणि अतुलदादा अतुलदादांची गाडी घेऊन गोंदवलेला चाललो आहोत. आज सर्वप्रथम आपण जात आहोत ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गोंदवलेला त्यांच्या समाधी मंदिरात. त्याचसोबत आज आपण जाणार आहोत त्या स्थानावरती जिथे परब्रह्म गोंदवलेकर महाराजांचा जन्म झाला होता. यासोबत महाराजांनी स्थापन केलेलं थोरलं राम मंदिर, त्यासोबत धाकटे राम मंदिर आणि तिथंच असलेलं सुंदर श्री दत्त मंदिर आणि त्याच्या शेजारीच असलेलं सुंदर असं शनी मंदिर, या सर्व ठिकाणी आज आपण जाणार आहोत. या स्थानांसोबत इथं जाण्यासाठी कोणत्या मार्गे जावे, रस्त्यांची अवस्था आज अखेर कशी आहे याची देखील मी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आमच्यासोबत या सुंदर प्रवासात. आज आम्ही पुण्याहून शिरवळ, लोणंद, फलटण आणि मग गोंदवले असा प्रवास करणार आहोत. या प्रवासाच्या दरम्यान फलटणच्या पुढे गिरवी नावाचं एक गाव आहे जिथं सहाशे वर्ष जुनं श्री गोपाळकृष्णाचे खूप सुंदर असं मंदिर आहे. अत्यंत अप्रतिम देखणी अशी श्रीकृष्णाची एक मूर्ती आपल्याला पाहता येते. सर्वप्रथम आपण आता पुण्याहून शिरवळला जातोय. पुणे ते शिरवळ हे सेहेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आम्हाला एक सव्वा तास लागला. थोड्या वेळातच आम्ही शिरवळजवळील पंढरपूर फाटा जो आहे तिथे पोहोचलो आणि तिथनं डाव्या हाताला वळून आता आमचा प्रवास सुरू झाला लोणंदकडे. वाटेत एके ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी थांबलो, गाडीत इंधन भरलं आणि मग लगेचच पुढच्या प्रवासाला निघालो. लोणंद ते फलटण हे साधारण तीस एक किलोमीटरचं अंतर आहे. रस्ते अत्यंत सुंदर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मार्गावरनं प्रवास करताना आपल्याला अत्यंत निसर्गरम्य अशा वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्राच्या कडेनं प्रवास करायला मिळतो. मित्रांनो, सकाळचा हा प्रवास, हे वातावरण अत्यंत मनमोहक, अत्यंत सुंदर असं असतं. या ठिकाणी थोडा वेळ थांबलो, काही फोटो काढले आणि मग पुढे प्रवासाला निघालो. या मार्गावरती काही ठिकाणी रस्ते एकपदरी होतात. फलटण हे मोठं औद्योगिक क्षेत्र आहे आणि त्यामुळे या मार्गावरती अवजड वाहनांची वर्दळ देखील आपल्याला पाहायला मिळते.
आणि असा हा प्रवास करत सकाळी सात वाजता आम्ही लोणंद शहरात पोहोचलो. लोणंदमधनं आता आमचा प्रवास सुरू झाला तो फलटणकडे जाण्यासाठी. लोणंद ते फलटण हे एकोणतीस तीस किलोमीटराचं अंतर आहे. मंडळी, लोणंद शहर ओलांडून आपण पुढं आल्यावरती रस्ता मोठा झालेला आपल्याला जाणवतो. त्याचं कारण हा जो मार्ग आहे याला पालखी मार्ग म्हणतात आणि माऊलींची पालखी ह्याच मार्गावरनं पंढरपूरकडे प्रवास करते. त्या काळात पालखीसोबत हजारो दिंड्या आणि लाखो वारकरी या मार्गावरनं पंढरपूरच्या दिशेने जातात. अशा या प्रशस्त रस्त्यावरनं आमचा लोणंद ते फलटण हा प्रवास अगदी वेगानं झाला आणि थोड्याच वेळात आम्ही फलटण शहरात दाखल झालो. फलटणमधनं आपल्याला जायचं आहे ते दहिवडीच्या दिशेला आणि तिथूनच आपल्याला पुढे गोंदवल्याला जाता येतं. मंडळी, फलटण ते गोंदवले हे साधारण एक दीड तासाचा प्रवास आहे. रस्ते छोटे आहेत या मार्गातले आणि याच मार्गावरती फलटणपासून तेरा किलोमीटर अंतरावरती गिरवी नावाचं एक गाव आहे, जिथं गोपाळकृष्ण मंदिर आहे. फलटण दहिवडी मुख्य महामार्ग सोडून आपल्याला गिरवीकडे जाण्यासाठी उजव्या हाताला वळायचं आहे आणि इथून साधारण आठ एक किलोमीटर अंतरावरती गिरवी गाव आहे. आम्ही जुलै महिन्यात गिरवी गावात आलो. त्यावेळेस इथल्या रस्त्यांच्या रुंदीकरणाची कामं सुरू होती. सर्व रस्ते आता इथले कॉन्क्रीटचे करताना जाणवत होतं.
हो, इथलंच आहे. इथे चिंचेचं झाड आहे बघा डावीकडं.
हा,
इथं आम्ही चिंचा तोडल्या होत्या. हो.
Make a U-turn. Then turn left.
नाही नाही, युटर्न बिटर्न काही घेणार नाही म्हणा.
उघडायचंय का? मित्रांनो, हे आहे गिरवी गावातलं देशपांडे कुटुंबियांच्या मालकीचं असलेलं गोपाळकृष्ण मंदिर आणि या मंदिराला दक्षिणेतलं वृंदावन असं देखील म्हटलं जातं. या मंदिराच्या दगडी बांधकामावरूनच आपल्याला हे मंदिर अत्यंत जुनं आहे याची लगेचच जाणीव होते. बिजापूर पद्धतीची ही बांधकाम शैली असल्याचं मला इथं समजलं. या मंदिरात डाव्या हाताला एक विहीर आहे, जी आता बंद करून त्याच्यावरती मोटार बसवण्यात आलेली आहे. मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर, नीटनेटका आणि स्वच्छ ठेवण्यात आलेला आहे. अगदी सुरुवातीला फक्त इथं हे मंदिर होतं. कालांतरानं हा समोरचा सभा मंडप नंतर उभारण्यात आला.
या मंदिराच्या इतिहासाची माहिती देताना इथले ज्येष्ठ नागरिक मला खूप छान माहिती देत होते. ते सांगत होते की आदिलशाही काळामध्ये श्री बाबूराव महाराज या भागातले निवासी होते आणि ते श्रीकृष्णाचे, गोपाळकृष्णाचे परमभक्त होते. बाबूराव महाराजांची मनापासून इच्छा होती की आपल्या भागात, आपल्या गावात देखील गोपाळकृष्णाचं एक सुंदर मंदिर असावं. पण ह्या पंचक्रोशीत मूर्ती घडवण्यासाठीची शिळा उपलब्ध नव्हती. श्री बाबूराव महाराजांनी श्रीकृष्णालाच साकडं घातलं आणि मग असं सांगण्यात येतं की एके दिवशी बाबूराव महाराजांना स्वप्नामध्ये श्रीकृष्णानं दृष्टांत देऊन एका विशिष्ट ठिकाणी खुदाई करण्याचे आदेश दिले. तिथे खुदाई केल्यास बाबूरावांना अपेक्षित असलेली शिळा प्राप्त होणार होती. भगवंताचे आदेश मिळताच बाबूरावांनी लोक जमा केली आणि मग त्या विशिष्ट ठिकाणी खुदाईला सुरुवात केली. पण थोड्या वेळाने गावात मात्र एक अफवा पसरली की बाबूराव गुप्तधनासाठी खुदाई करत आहेत. ही अफवा वाऱ्यासारखी आदिलशाही दरबारात देखील पोचली आणि मग तिथून तत्काळ आदिलशाही अधिकारी इथं दाखल झाले आणि ते बाबूराव महाराजांना विजापूरला घेऊन गेले. विजापूरच्या दरबारात बाबूरावांनी आपली सत्य परिस्थिती ही राजासमोर मांडली. बाबूरावांनी सांगितलेली परिस्थिती राजाला पटली आणि मग त्यांनी आपल्याकडची माणसं आणि सामग्री ही बाबूरावांना दिली आणि पुढे खोदाई करण्यास त्यांना परवानगी दिली. आता पुन्हा खोदाईला सुरुवात झाली आणि अजून चाळीस ते पन्नास फूट खोदाई केल्यानंतर अपेक्षित असलेली शिळा प्राप्त झाली. आता शोध सुरू झाला ते उत्तम शिल्पकारांचा. बरेच प्रयत्न करून देखील उत्तम शिल्पकार मिळत नव्हते. थकलेल्या बाबूराव महाराजांनी आता पुन्हा एकदा श्रीकृष्णाला धावा केला आणि संकल्प केला की मला आता शिल्पकार नाही मिळाले तर मी अन्नत्याग करीन. आपल्या परमभक्तांना केलेली ही साध भगवंतांनी ऐकली आणि काही दिवसातच या गावामध्ये दोन शिल्पकार दाखल झाले. या दोन शिल्पकारांनी ताबडतोब श्री बाबूराव महाराजांची भेट घेतली, त्यांना आपला परिचय करून दिला, आपण शिल्पकार आहोत हे सांगितलं. तसेच आपल्याकडे असलेली जी शिळा आहे त्या शिळेतून आपल्याला अपेक्षित असलेली मूर्ती आम्ही घडवून देऊ शकतो हा विश्वास त्यांना दिला. त्यासोबत त्यांनी बाबूराव महाराजांना आपल्याला मूर्ती नेमकी कशी हवी आहे, आपल्या मनातील मूर्तीचं स्वरूप आम्हाला सांगावं, त्या पद्धतीनं आम्ही ती मूर्ती घडवून आपल्याला देऊ हा विश्वास दिला.
शिल्पकारांना आपल्या दारात पाहून बाबूराव महाराज खुश झाले होते, आनंदित झाले होते, कारण आता त्यांच्या स्वप्नपूर्तीचीही वेळ होती. पण दुसऱ्या बाजूला त्यांना एक चिंतेनं ग्रासलं होतं, कारण यातील एक शिल्पकार हा आंधळा होता आणि दुसरा त्याला हात नव्हते. या अशा दोन अनोळखी शिल्पकारांच्या ताब्यात आपली ही अनमोल शिला द्यावी का नाही या विचारात बाबूराव महाराज होते. बाबूराव महाराजांसमोर उभं असलेले धर्मसंकट यातून बाबूराव महाराजांनी काय निर्णय घेतला, पुढे काय घडलं, त्यासोबतच या दोन शिल्पकारांनी त्या पवित्र शिळेतून मूर्ती तयार केली का, त्यांना किती दिवस किती वेळ लागला, ही मूर्ती करताना त्यांना काय काय अडचणी आल्या, तसेच श्री बाबूराव महाराजांना अपेक्षित असलेली मूर्ती या शिळेतून या दोन शिल्पकारांनी घडवली का, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आपल्या सर्वांना एका संपूर्ण वेगळ्या व्लॉगमध्ये देणार आहे आणि हा व्लॉग लवकरच आपल्याला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण श्री गोपाळकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाऊया. अशा पद्धतीनं श्री गोपाळकृष्णाचं अप्रतिम सुंदर असं दर्शन घेऊन आम्ही इथून आता बाहेर पडायचा निर्णय घेतला. गाडी पलीकडे लावली तिथं, नाही आत लावली. तुम्ही आहे ना? येतोय अष्ट गोकुळ अष्टमीला येतो मग. हा तेच नाही येतो ना, तुम्ही म्हटले तसं गोकुळ अष्टमीला येतो. चला येऊ, धन्यवाद. इकडनं इकडनं जावं का असं बाहेर? तसं आले त्या मार्गाने.
कुठे घेऊ? इकडे घेऊ.
हा आलो तसंच, फक्त राईटला. दहा किलोमीटर वाचतंय
खूप वाजतंय.
भरपूर.
इकडेच घेऊ ना.
आम्ही आता इथून गोंदवलेला जातोय हे समजल्यावरती गावातल्या काही मंडळींनी आम्हाला गिरवीमधून गोंदवल्याकडे जाणारा एक मधला रस्ता सुचवला, जेणेकरून आमचे दहा किलोमीटरचं अंतर वाचणार होतं आणि म्हणून आता आम्ही त्या दिशेनं त्या रस्त्यावरनं जाण्याचा निर्णय घेतला. मंडळी, गिरवीमधनं आपल्याला जायचंय दुधेबावी या गावात. दुधेबावी गावातल्या चौकात आपल्याला फलटण दहिवडी रस्ता जोडला जातो आणि मग तिथून आपण दहिवडी आणि मग पुढे गोंदवल्याला जाणार आहोत.
दुधेबावी, दुधेबावी चौकातनं लेफ्ट टर्न मारला तिकडनं येताना तरी गिरवीमध्ये पोचतोय.
हा, गिरवी.
वाटेत आपल्याला एक छोटासा पण सुंदर असा घाट लागतो. मित्रांनो, दहिवडीपर्यंतचा हा रस्ता देखील अप्रतिम असा आहे. छोटा आहे पण रस्ता मात्र नीटनेटका आणि छान आहे. अजून अर्धा तास म्हणतोय गोंदवले. या अशा सुंदर रस्त्यांवरनं प्रवास करत आम्ही दहिवडीच्या अलीकडे पोहोचलो. मंडळी, आता एव्हाना सकाळचे नऊ वाजले होते आणि आम्हाला प्रवास करून चार साडेचार तास झाले होते. आम्ही सकाळपासून चहाही घेतला नव्हता, म्हणून दहिवडीच्या अलीकडे एके ठिकाणी नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलो. गावाकडची फक्कड मिसळ आणि चहा घेतल्यानंतर दहिवडीमध्ये पोहोचलो. दहिवडीमधनं आपल्याला डाव्या हाताला वळायचंय आणि इथून हा रस्ता थेट आपल्याला गोंदवल्यात घेऊन जातो. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात आम्ही गोंदवल्यात दाखल झालो. मंडळी, जर आपण आमच्यासारखं गाडी घेऊन येणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मंदिराचं सहा नंबरचं गेट आहे, तिथून गाडी आतमध्ये नेता येते आणि गाडी लावण्यासाठी प्रशस्त व्यवस्था आहे. गाडी लावून आम्ही मंदिरात प्रवेश केला. मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत येतो तेव्हा समोरच आपल्याला हे सुंदर समाधी मंदिर पाहायला मिळतं. पाठीमागच्या बाजूला हे सुंदर तुळशीचं वृंदावन आहे. इथून आपण पुढे आल्यावरती उजव्या बाजूला वळतो आणि ह्या दोन सुंदर इमारती दिसतात, जिथं भक्तांच्या निवासाची व्यवस्था आहे. भक्त निवासापासून पुढे आल्यावरती आपल्याला एक बहुमजली स्वच्छतागृह देखील पाहायला मिळतं. मंदिर परिसरात मंदिराच्या वेळापत्रकांची माहिती देणारे फलक आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. मंडळी, मंदिर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर स्वामी महाराजांनी मांडलेले विचार, त्याचसोबत नामस्मरणाची जी ताकद समाजाला त्यांनी परिचय करून दिला, या सर्व गोष्टी आपल्याला इथं वाचता येतात. त्यांचे हे विचार अशा पद्धतीने इथं फलकांवरती मांडलेले आहेत. तसेच श्री गोंदवलेकर महाराजांच्या जीवनाचा प्रवास परिचय करून देणारे माहिती फलक देखील आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. मंडळी, बाहेरगावून येणाऱ्या भक्तांना डोळ्यासमोर ठेवून मंदिर प्रशासनानं त्यांच्याच आवारामध्ये राज्य महामंडळाच्या बसेससाठी आरक्षण करण्याची व्यवस्था देखील इथं केलेली आहे आणि त्या बसेसचं वेळापत्र इथं आपल्याला पाहायला मिळतं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाविकांसाठी हे जे भक्त निवास आहे इथल्या निवास व्यवस्थेचे काही नियम आहेत, ते नियम आपण इथं वाचू शकतो. तसेच इथे येण्यापूर्वी आपल्याला या संदर्भात काही माहिती हवी असल्यास समोर दिलेले जे संपर्क क्रमांक आहेत किंवा त्यांची जी वेबसाईट आहे, मेल I D आहे, या मेल I डीवर आपले प्रश्न पाठवू शकता, माहिती मागवू शकता किंवा इथं फोन करून माहिती विचारू शकता. समाधी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मी आणि अतुलदादा इथून बाहेर पडतोय. आता आपण जात आहोत श्री गोंदवलेकर महाराजांचं जे जन्मस्थान आहे त्या ठिकाणी. समाधी मंदिरातून आपण बाहेर पडल्यावरती डाव्या बाजूला जो रस्ता जातो तिथून काही अंतरावर गेल्यावर आपल्याला गोंदवल्याचं जे तलाठी कार्यालय तिथं जायचं आहे आणि या तलाठी कार्यालयाच्या अगदी समोर थोरलं राम मंदिर आहे आणि तलाठी कार्यालयाला लागून श्री गोंदवलेकर महाराजांचं हे प्रकट स्थान आहे. हे श्री हनुमानाचं मंदिर आहे. आपण सर्वप्रथम इथे येतो, श्री हनुमानाचं दर्शन घेतो आणि मग इथूनच समोर जिथं जे महाराजांचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी जातो. मित्रांनो, हे आहे श्रीराम मंदिर, थोरलं श्रीराम मंदिर म्हणून हे परिचित आहे आणि याची स्थापना स्वतः गोंदवलेकर महाराजांनी अठराशे एक्क्याण्णव मध्ये केली होती. श्रीरामाचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. डाव्या बाजूला आपण सरळ जातो ते सर्वप्रथम आपल्याला श्री विठ्ठलाचं मंदिर लागतं. श्री विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर येतो आणि शेजारीच आहे गोंदवलेकर महाराजांचं जन्मस्थान. दोन हजार साली या वास्तूचं एक स्मारकात रूपांतर करण्यात आलं, जिथे महाराजांचे अधिकारी, शिष्य या सर्वांचा परिचय करून देणारे इथं माहिती आपल्याला मिळते. त्याचसोबत महाराजांनी वापरलेल्या वस्तू, भांडी, वस्त्र ते देखील आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराजांनी त्या काळात केलेले पत्रव्यवहार, त्यांचे त्या काळात असलेले सहकारी, त्यांच्याशी झालेला वार्तालाप या सर्व गोष्टींच्या नोंदी आणि ती पत्रे आज इथं आपल्याला वाचायला मिळतात.
आता इथून आपण बाहेर येतो आणि बाहेर आल्यावरती आपल्याला डाव्या हाताला वळायचंय, जिथे आपल्याला वाटेत राजे उमाजी नायकांचं स्मारक मिळतं आणि या स्मारकाला लागून डाव्या बाजूला आपण पुढे जातो, जिथं महाराजांनी स्थापन केलेलं धाकटे श्रीराम मंदिर, दत्त मंदिर आणि शनी मंदिर आहे. मंदिर परिसरात प्रवेश करताच सर्वप्रथम डाव्या हाताला धाकटे श्रीराम मंदिर आहे. इथे श्रीराम लक्ष्मण सीतेचं दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर येतो आणि शेजारच्याच वास्तूत आपल्याला श्री दत्त मंदिरही पाहता येते. या मंदिरात मध्यभागी श्री दत्तात्रय, एकमुखी दत्तात्रयांचं आपल्याला दर्शन होतं. दत्तात्रयांच्या डाव्या हाताला दुर्गादेवी मातेचं मंदिर आहे आणि उजव्या हाताला नृसिंहाचं मंदिर आहे. या मंदिरातून बाहेर येतो तिथे डाव्या बाजूला या पाच पायऱ्या चढून आपण प्रवेश करतो ते शनी मंदिरात. या मंदिर परिसरातून समाधी मंदिर हे साधारण दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आम्ही शनी मंदिरातून इथं येईपर्यंत समाधी मंदिरात आरतीला सुरुवात झाली होती आणि थोड्याच वेळात मग भक्तांसाठी प्रसादालय उघडण्यात आले. इथं आलो, आम्ही सुंदर असा प्रसाद घेतला आणि मग इथून बाहेर पडलो. काय तुला दादा, कसं झालं दर्शन?
खूप सुंदर.
प्रसाद?
गोंदवल्याला पहिल्यांदा आलो. खूप छान दर्शन, नामस्मरण, प्रसाद खूप छान सगळं झालेलं आहे. आता वाडीकडे प्रयाण करणार आहे.
वाजलेत किती आता?
बारा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहे.
पाऊस पडतोय, पाऊस. मित्रांनो, अशा पद्धतीनं श्री गोंदवलेकर स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आता आम्ही नरसोबाच्या वाडीकडे जाण्यासाठी निघालोय. दहिवडी उजवीकडं, सातारा सरळ, मायणीकडं लेफ्ट. छान झालं दर्शन, प्रसाद सगळं.
दर्शन, प्रसाद, सकाळी सगळा कार्यक्रम.
आणि महत्वाचं म्हणजे त्यांचं जन्मस्थान, इतर मंदिर आहेत ती बघता आली.
निवांतच होतो ना आपण.
हा,
आणि तेवढ्यात ते कुठं कसं जातो बाबा रिकाम्या पोटाने, चल जेवायला बस, पहिल्यांदा वाढतो तुला, चल.
अक्षरशः पहिला आपणच होतो, आपल्याला पहिलं वाढलं आणि बसा म्हणले ते.
बघा ना, हा ते असं वरतून सॅटेलाइट कडून आपल्याकडे लक्ष असतं, असं असतं.
खरंय. गोंदवल्यातून आता आमचा प्रवास होणार आहे तो मायणी, विटा, तासगाव, मिरज आणि श्री क्षेत्र नरसोबाची वाडी. वाडीमध्ये दाखल झालो तोपर्यंत दुपारचे साडेतीन वाजले होते. गर्दी अशी नव्हती, त्यामुळं श्रींचं खूप सुंदर असं दर्शन घेता आलं. वाडीत आज गर्दी नव्हती, त्यामुळं खूप व्यवस्थित फेरफटका मारता आला. मंदिरात बराच वेळ आम्हाला थांबता आलं. दर्शन घेतल्यानंतर आता इथून आम्ही जातोय ते वरच्या भागात असलेल्या टेंबेस्वामी महाराजांच्या मठामध्ये. यावेळेस माणगावला जाण्याची मनापासून खूप इच्छा होती, पण सध्या कोकणात सर्वदूर खूप जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे वाडीमध्ये असलेल्या टेंबेस्वामी महाराजांच्या मठात इथं दर्शन घेतलं आणि आता वाडीपासून साडेचार किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरोळ या गावात आपण चाललोय. शिरोळ गावामध्ये दत्तगुरु भोजनपात्र मंदिर आहे. श्री गुरुचरित्रात आपल्याला शिरोळचा आणि या स्थानाचा विशेष करून उल्लेख आढळतो. आम्ही इथं आलो तेव्हा मंदिर उघडायचं होतं. इथल्या सेवेकऱ्यांनी आमच्यासाठी हे मंदिर एका बाजूनं उघडलं आणि आम्हाला आतमध्ये येण्यास परवानगी दिली. आम्ही आतमध्ये आलो, दर्शन घेतलं. खूप छान प्रसन्न असं हे मंदिर आहे. या मंदिराची संपूर्ण माहिती एका वेगळ्या ब्लॉगमध्ये देण्याचा आता माझा विचार आहे. आज वेळ कमी होता आणि आता आम्हाला इथून पुण्याला जायचं होतं. मित्रांनो, असा होता आमचा आजचा हा प्रवास. आपल्याला माझा हा जर प्रवास ही माहिती आजची आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच अनोख्या एका प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.